नमस्कार लातूरकर, latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली L I C colony या ठिकाणी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. मोठ्या साईजमध्ये असलेला हा हॉल आहे मित्रांनो. वीस बाय बारा अशी या हॉलची साईज आहे. लातूरमधील सर्वात मोठा आणि प्रशस्त असा अकराशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हा गॅलरीचा स्पेस पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये दिलेली ही गॅलरी आहे. या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. L I C colony Rudreshwar मंदिरच्या बॅक साईडला असलेले हे यशोदीप अपार्टमेंट आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी मोजकेच फ्लॅट शिल्लक राहिलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी हा आता हॉलचा व्ह्यू आपण पाहिलेला आहे. प्रशस्त हॉल आहे. यामध्ये त्यांनी टू बी एच के दिलेला आहे. एक हॉल, दोन बेडरूम आणि एक किचन असं त्याचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी याची बांधणी पण केलेली आहे. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम समोरच्या साईडला दिलेले आहे. या ठिकाणी आता आपण ही मास्टर बेडरूम पाहणार आहोत. मास्टर बेडरूम पण मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. फुल्ली व्हेंटिलेशन युक्त आहे आणि या रूमला त्यांनी लेंटेन पण दिलेलं आहे. या ठिकाणी हे कॉमन टॉयलेट बाथरूम आणि या मास्टर बेडरूमची टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे आणि या बाथरूममध्ये त्यांनी कमोड पण दिलेलं आहे. या ठिकाणी हे पाहू शकता, टॉयलेटसाठी कमोड त्यांनी या ठिकाणी यूज केलेला आहे. ही झाली मास्टर बेडरूम आणि या बेडरूमच्या समोरच्या साईडलाची कॉमन पण बेडरूम दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण ही चिल्ड्रन रूम पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी ही रूम दिलेली आहे. याला पण व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि याला लगेज ठेवण्यासाठी लेंटेन प्लस कबोर्ड पण दिलेले आहेत मित्रांनो. प्रशस्त फ्लॅट आहे, मोठ्या साईजमध्ये आहे आणि आपल्याकडे फोर्थ फ्लोअरला हा फ्लॅट आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार आहे आणि मोठ्या साईजमध्ये असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. आता आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. किचन पण एल शेपमध्ये दिलेलं आहे, मोठ्या साईजमध्ये दिलेले आहे, लेंटेन आहे आणि त्याला कबोर्ड पण दिलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता. आणि त्या साईडला देवघरासाठी पण त्यांनी पॉईंट सोडलेला आहे मित्रांनो. छान असं याचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. यावरती लोन पण उपलब्ध होईल. या फ्लॅटची किंमत ओनर हे पंचेचाळीस लाख रुपये सांगत आहेत मित्रांनो. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. या ठिकाणी हे किचनची आपण गॅलरी पण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये असलेली ही गॅलरी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. या फ्लॅटकडे येण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. प्रत्यक्षात विजिट करून फ्लॅटबद्दल तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. लोनची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे मित्रांनो. ऐंशी टक्के लोन यावरती तुम्हाला उपलब्ध होईल मित्रांनो. रेरा सँक्शन असलेला हा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये फायर सेफ्टी तसेच तुम्हाला गॅसची पाईपलाईन पण दिलेली आहे मित्रांनो. धन्यवाद.